शेअर मार्केटमध्ये पन्नास लाख गुंतवणूक करणाऱ्या डॉक्टरवर खंडणीचा गुन्हा दाखल. पुणे येरवडा पोलीस स्टेशनमधील घटना. अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वातील मोठी कारवाई. अचलपूर तालुक्यातील पथरोड पोलीस स्टेशन हद्दीत परतवाडा ते अंजनगाव मार्गावर अपहरण झालेल्या व्यक्तीला एका गाडीसह तिघांना ताब्यात घेण्यात आले. सविस्तर माहिती अशी की नितीन भास्कर सरोदे, ब्रोकर एजंट, वय चौवेचाळीस, भुसावळ या व्यक्तीने डॉक्टर व्यावसायिक सुहास भांबूरकर, वय अडतीस वर्ष, राहणार विहीगाव, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, हल्ली मुक्काम पुणे यांच्याकडून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याकरिता नितीन सरोदे यांच्याकडे पन्नास लाख रुपये गुंतवणूक केली होती. मार्केटमध्ये तोटा लागल्याने नितीन भास्कर सरोदे हे डॉक्टर भांबूरकर यांना पैसे देण्यास टाळाटाळ करत होते. डॉक्टर भांबूरकर यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी संगमवाडी परिसरात नितीन सरोदे यांना बोलावून आपल्याला मोठी गुंतवणूक करायची आहे असे सांगून बोलावून घेतले. नंतर त्यांना गाडी क्रमांक एम एच चौदा जे एम शहाऐंशी सत्तर या वाहनात कोंबून दोन मित्रांच्या मदतीने मानेला चाकू लावून हातपाय बांधून वाहनांमध्ये कोंबून भरले. ही गाडी सुसाट वेगाने विदर्भाकडे खामगाव, शेगाव, अकोट, परतवाडा मार्गे कडे निघाली. डॉक्टर भांबूरकर यांचे मित्र भूषण मनोहर तायडे, मल्हार, पोलीस स्टेशन परतवाडा, अल्पेश गुडदे, राहणार पंढरी खानापूर, पोलीस स्टेशन अंजनगाव सुर्जी यांच्या सहकार्याने नितीन सरोदे यांना वाहनामध्ये कोंबून आणले. नितीनने घाबरलेल्या अवस्थेत आपल्या पत्नीला वीस लाख रुपये मला अकोट, जिल्हा अकोला येथे पाठवून दे अशी माहिती फोनद्वारे दिली. नितीनच्या पत्नीला संशय आल्याने तिने याबाबतची माहिती त्यांचे भाऊ विशाल प्रमोद वारके, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव, शिंदे वस्ती, रावेर, जिल्हा पुणे यांना दिली. त्यांनी या बातमीची तक्रार संबंधित पोलीस स्टेशनला देऊन अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयाला जवायाचे अपहरण झाल्याची माहिती दिली आणि दिनांक सोळा जुलै दोन हजार चौदा रोजी ही माहिती दिल्याने अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन वाहनाचा नंबर दिल्याने नाकेबंदी करण्यास सुरुवात झाली. सदर ही गाडी अकोट मार्गे परतवाडाकडे जात असताना पथरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत या गाडीला नाकाबंदी करून थांबवण्यात आले. या गाडीतून डॉक्टर भांबूरकर व त्यांचे सहकारी अल्पेश गुडदे, भूषण तायडे यांना संशयावरून ताब्यात घेण्यात आले. सदर घटनेची संपूर्ण चौकशी केली असता हा प्रकार उघडकीस आला. येरवडा पुणे पोलिसांनी डॉ वरील डॉक्टर व त्यांच्या सहकारी यांच्या विरोधात भारतीय दंडसंहिता कलम एकशे चाळीस तीन, एकशे बेचाळीस, तीनशे आठ चार, तीस ऐंशी पाच तीन पाच अशा गुन्ह्यांची नोंद केली. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्या मार्गदर्शनाखाली पथरोड ठाणेदार सुनील पाटील, परतवाडा डीबी कर्मचारी गुन्हे शाखेचे किरण वानखडे, पथरोड पोलीस स्टेशन पोलीस उपनिरीक्षक विजय मोरे व कर्मचारी नरेश धाकडे, सचिन सालफडे, विजय गायकवाड, अशोक दहीकर, नितीन ठाकरे यांनी ही कारवाई केली. या घटनेमागील सत्य काय याचा तपास येरवडा पोलीस स्टेशन ठाणेदार चौकशी करत आहेत. तसेच सर्व आरोपींना येरवडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे. Maharashtra Star News one, Premdas Tayde, chief bureau, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.